राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील श्री योगीराज त्र्यंबकराज पायदिंडी सोहळ्याची सांगता हरिभक्त परायण उद्धव महाराज मंडलिक यांच्या काल्याच्या कीर्तनानं झाली आहे. पंढरपूरची वारी म्हणजे वारकरी संप्रदायातील संस्कृतीची ओळख आहे. सर्व जाती धर्माला एकत्र जोडणारा वारकरी समाजाचा उत्सव आहे. श्री योगीराज त्र्यंबकराज दिंडी सोहळा महाराष्ट्रातील दिंडी सोहळ्यातील आदर्श दिंडी सोहळा आहे. या दिंडी सोहळ्या सांगता प्रसंगी काल्याची कीर्तन सेवा आदर्श आणि परंपरा सेवा आहे. देवळाली प्रवरा गावाला धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक आणि राजकीय परंपरा आहे. योगायोगानं तरुण पिढी धार्मिक कार्यक्रमाची धुरा सांभाळतात ही महत्त्वाची गोष्ट आहे, असं हरिभक्त परायण महंत उद्धव महाराज मंडलिक यांनी सांगितलं. देवळाली प्रवरा येथील श्री योगीराज त्र्यंबकराज पायी दिंडी सोहळ्याची सांगता हरिभक्त परायण उद्धव महाराज मंडलिक यांच्या काल्याच्या कीर्तनानं झाली आहे. यावेळी दिंडीचे संस्थापक सीताराम ढूस, दिंडी अध्यक्ष भाऊसाहेब कदम, उपाध्यक्ष बाबा महाराज मोरे, सचिन ढूस तसेच भाजप प्रांत सदस्य आसाराम ढूस, sai आदर्श मल्टीस्टेटचे अध्यक्ष शिवाजीराव कपाळे, बाळासाहेब कदम, मंजाबापू वरखडे, रवींद्र महाराज पायमोडे, बाबानंद महाराज वीर, बाबासाहेब महाराज वाळुंज, नामदेव महाराज शास्त्री जाधव, बापू महाराज कोतकर, विलास महाराज कोतकर, माजी नगराध्यक्ष मुरलीधर कदम, माजी उपनगराध्यक्ष अण्णासाहेब चोथे, सुखदेव मुसमाडे, अशोकराव खुरुद, राजेंद्र लोंढे, सतीश वाळुंज, डॉक्टर अशोक मुसमाडे, भगवान महाराज मोरे, किशोर महाराज निर्मळ, गीतामाई धसाळ, सुदाम भांड, भगवान सिंग चंदेल, संजय कदम, रणजित राजळे, सूर्यभान कदम, नानासाहेब कोतकर, भाऊसाहेब कोतकर, बाबासाहेब कोतकर, ज्ञानदेव कोतकर, राजूभाऊ कोल्हे, बापूसाहेब जाधव, बाबासाहेब सांबारे, राजेंद्र चव्हाण, कांता कदम आदींसह देवळाली प्रवरा, लाख, आंबी, करजगाव, कोल्हार, लोणी, दवणगाव, बाभळेश्वर येथील भक्तांसह पंचक्रोशीतील भाविक आणि भजनी मंडळ उपस्थित होते.
होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी या न्यायाप्रमाणे गेले 15 दिवस राजयोगी श्री समर्थ त्र्यंबकराज स्वामी पायदिंडी सोहळ्याबरोबर चाललेला जो आनंद आहे तो आनंद गगनाहूनही काहीतरी वेगळा आहे. आणि त्या कार्यक्रमाची आज श्री क्षेत्र देवळाली प्रवरा या ठिकाणी महंत उद्धवजी महाराज मंडलिक यांच्या काल्याच्या कीर्तनानं या ठिकाणी सांगता झालेली आहे. खऱ्या अर्थानं भगवंताला एकच मागणी आहे की भगवान परमात्मा आमच्या शेतकरी राजाला सुखी कर आणि तुझा कृपाक्षेत्र.
राजयोगी समर्थ श्री त्र्यंबकराज स्वामी महाराजांचा श्री क्षेत्र देवळाली प्रवरा ते श्री तीर्थक्षेत्र पंढरपूर पायी दिंडी सोहळा नुकताच पार पडलेला आहे आणि आज दिंडी सोहळ्याची काल हरिभक्तपरायण महंत उद्धवजी महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनानं या दिंडी सोहळ्याच्या कार्यक्रमाची सांगता झालेली आहे. खरं तर दिंडी सोहळ्याचं हे 23वं वर्ष आहे आणि दिंडी सोहळा पुढे रौप्य महोत्सवाकडे वाटचाल करत असताना आता गेल्या वर्षीपासून हरिभक्त परायण सीताराम भाऊ ढूस यांच्याकडून ह्या दिंडी सोहळ्याची धुरा ही माझ्याकडे आलेली आहे आणि मागच्या वर्षीपासून या दिंडी सोहळ्याची सेवा करत असताना याही वर्षी हा दिंडी सोहळा अतिशय आनंदात आणि सुखरूपपणे पार पडलेला आहे. सर्व वारकऱ्यांनी या दिंडी सोहळ्यामध्ये भजनाचा, कीर्तनाचा आणि आध्यात्मिक सेवेचा खूप मोठ्या प्रमाणात आनंद घेतलेला आहे आणि आज या ठिकाणी काल्याच्या कीर्तनाने या दिंडी सोहळ्याची सांगता होत आहे.
महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाच्या परंपरेमध्ये पायी दिंडी सोहळा ही महाराष्ट्राच्या सांस्कृतिक महत्त्वाची ओळख आहे. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या तालुक्यातून, जिल्ह्यातून अनेक पालखी सोहळे पंढरपूरला मार्गस्थ होतात आणि सर्व जाती धर्माचे बांधव अतिशय गुण्यागोविंदानं सहभोजन सहभजन करत एक अतिशय चांगल्या पद्धतीचा उपक्रम पार पाडला जातो. सर्व समाजाला, सर्व जाती धर्माला एकत्र जोडणारा हा वारकरी संप्रदायाचा उत्सव आहे आणि याच उत्सवामध्ये आमच्या अहिल्यादेवी नगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा या ठिकाणचा त्र्यंबकराज स्वामी दिंडी सोहळा हा महाराष्ट्राच्या दिंडी सोहळ्यातील एक आदर्श आणि चांगला दिंडी सोहळा आहे. जवळजवळ 4-5 तालुक्यातून वारकरी भाविक सहभागी होतात. देवळाली प्रवरा ग्रामस्थ आणि त्र्यंबकराज स्वामी दिंडी सोहळ्याचे संस्थापक सीताराम भाऊ ढोस यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा मार्गस्थ होत असतो. याही वर्षी अतिशय चांगल्या पद्धतीनं हा सोहळा पार पडलेला आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं आज गुरुपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी समस्त ग्रामस्थांना व पंचक्रोशीला दिंडीचा महाप्रसाद प्राप्त व्हावा, पांडुरंगाचा प्रसाद वारीचा मिळावा म्हणून ही काल्याची कीर्तन सेवा गावात परत आल्यानंतर केली जाते. ही सुद्धा एक आदर्श आणि चांगली परंपरा आहे. या प्रित्यर्थ आज बरेचसे भाविक या ठिकाणी जमले. संपूर्ण कीर्तन आणि महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. देवळाली प्रवरा गावालाच धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय अशी एक मोठी पार्श्वभूमी आहे आणि योगायोगानं ही सर्व तरुण पिढीसुद्धा आमची या गावातील पुढची धुरा अतिशय चांगली सांभाळतायत. वेगवेगळ्या सेवा चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी पार पडतायत. देवळाली ग्रामस्थांना ही सेवा करण्याची अशी शक्तिबुद्धी परमात्मा पांडुरंग, त्र्यंबकराज स्वामी, साईबाबा हे देत राहो. सद्गुरू नारायणगिरीजी महाराज आदी संतांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहोत.
प्रतिनिधी Rajendra Unde, news today 24, Rahuri, Ahmednagar.